जरंगेणी कायदेशीर प्रक्रिया समजून घेतली पाहिजे दीपक केसरकर मंत्र्यांचे बंगले हे ब्रिटिश कालीन बंगले आहेत वेळोवेळी त्यांना मेंटेनन्स करावं लागतं तरच त्यांचं वैभव टिकून राहणार आहे त्यामुळे वेड़ वा अनावश्यक वापर असा काही नाही हे वैभवशाली राज्य आहे कुठलाही गैरसमज आणू नये कुठल्याही गोष्टीत राजकारण करू नये मला जरांगे पाटील यांच्याबद्दल आदर आहे जरांगेने कायदेशीर प्रक्रिया समजून घेतली पाहिजे कोटी रुपयांचा खर्च आलेला आहे आणि या आता चौकशी एक गोष्ट अशी आहे की जे बंगले आहेत हे ब्रिटिश काढन बंगले आहेत आणि वेळोवेळी त्याला मेंटेनन्स करायला लागतो तरच हे वैभव टिकून राहणार त्याच्यामुळे असं काही नाही की अनावश्यक खर्च केलेला आपण तो जिथं फर्निचर फाटलेलं असतं शेवटी तुम्ही राज्याचे प्रतिनिधी असता तेव्हा सर्वांना वेलकम करायला लागतं मला वाटतं की हे वैभवशाली राज्य आहे लहान लहान गोष्टी आणि त्याच्यावरून विनाकारण लोकांचा गैरसमज करायचा हे योग्य नाही आणि त्याच्यामुळे मी आपल्याला निश्चितपणे महाविकास आघाडीच्या काळामध्ये किती मंत्र्यांच्या बंगल्यावर खर्च केला त्याचा देईल आणि असं घडत नसतं ही कंटिन्युअस प्रोसेस आहे आणि त्या प्रोसेसप्रमाणे मेंटेनन्स हा डब्ल्यू डी करत असतो बघा मला एक मनोज दादर मला आज परंतु कोणी काय बोलावं याला सुद्धा त्याने त्यांनी मागणी काय केली होती की कोणती दाखळी मराठवाड्यामध्ये मिळत नाहीकडे मिळायला सुरुवात झाली त्यांच्यात स्वतःचा दाखला सुद्धा आम्ही दिलेला आणि त्यांची जी मागणी आहे की जे आम्ही नोटिफिकेशन काढलं ते नोटिफिकेशन कायम करायचं तर ती एक लिगल प्रोसेस आहे आलेले जे ऑब्जेक्शन आहेत त्याला उत्तर द्यायला लागतं आणि नोटिफिकेशन कायम करायला लागतं ही जर लोगल प्रोसेजरत करा थोडं आमचं नोटिफिकेशन रद्द होणार एवढं तरी त्यांनी कुठल्या तरी कायशा तज्ज्ञांकडून समजून घ्यावं एवढी आमची त्यांना नम्र विनंती